नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या बाजरीच्या भाकरी खायला. आज म्हणसाल पूनम ताई गॅसवर करायला लागली भाकरी. आज पाहुणे आले तेव्हा ऊन लय पडलं या, म्हणून बसली आज घरात करत. आणि मटण पण आणलंय बघा ह्यांनी, आताच मटण आणलंय बोकडाचं. आता मटणाचा व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळच्या व्हिडिओ मध्ये दिसल. आता बाजरीच्या भाकरी करायला लागली, आले त्या होत हो का एवढ्या झाल्या ते, अजून थोड्या करते आणि मग बनवते मटण. मसाला बिसाला सगळं ताईनं बारीक करून ठेवलंय.
आणू इकडे ये. ये पळ.
काय पाहिजे? भाकर पाहिजे तिला, भाकर पाहिजे हो.
माझा मोबाईल चार्जिंग लावायला न्या जा.
हो
दीदी पैसे दे.
जा. हा मग काय पाहिजे तुला?
नको अगे मोबाईल, अहो मोबाईल न्या. दीदी दीदी पैसे दे.
जा मोबाईल
चार्जिंग लाव म्हणावा ना.
पाडल आहे मोबाईल
नीट ने, नीट ने धरून.
लय हुशार आहे,
जामधार.
दोन हातान धर, दोन हातान धर.
लय हुशार आहे. कसलं बोलतोय, दोन वर्ष व्हायचं अजून तिला.
दे चार्जिंग लाव ये.
दोन वर्षाला बी कमीच आहे.
दिदो चार्जिंग लाव मोबाईल.
ती कपडे ओले झाले तिचे बापून भिजवले म्हणती, ती काढ म्हणून मागं लागली माझ्या.
होय, बद बदला की दीदी. दीदी कपडे बदल दिदे.
बसले भाकरीला नाही तिला निघणार ती फ्रॉक. तर या सगळी जण बाजरीच्या भाकरी मटण, ह्यांनी सकाळीच म्हणलं होतं मटण आणायचं, ते पाहुण्यांचं त्यांना निमित्तच गावलं आहे का नाही हो? कोल्हापूर वरून आलेत बघा, हे देवाला आलते इथं मसोबाला, मग भेटायला आले. म्हणलं जेवण करून जावा, जेवाय थांबाय तयार नाही. यांनी भाऊजीने किती प्रेस केलं त्या भाऊंला की बोलायला नको. दाखवा की भाऊ बसले ते माग उभा राहिले तर या की या इथं बेडवर बसा.
जावा घ्या आता.
असं ते आमचं गरीबाचं हाय कस तरी घर, माती बीतीच घ्या सांभाळून, हाय का नाही हो?
माती घरातच लक्ष्मी असते, बरोबर आहे ना?
होय.
होय.
तुम्हाला सवय लागली, पण ती आता बंगल्या बिंगल्यात राहिलेली असते, सिटीत राहते ती कोल्हापुरात. व मग सिलेबचं घर असेल तुमचं
कशाच
आमचं बी तुमचं
का पत्र्याचं आहे?
आमचं आता बांधाय काढलंय घर.
आमचं जसं बांधाय काढलंय पहिलं स्लॅबच होत.
स्लॅबचं का बांधलंय ना?
आता बांधाय काढलंय स्लॅब.
होय होय, काढलंय.
बघा
आमचं पहिलं असलंच होतं, ड- डबल मजली होतं.
पण मोठा वाडा होता आमचा, डबल मजली.
वाडा होता
हो.
हा हा, पहिल्या काळात.
तसलं पहिल्या काळातलं, ती शूटिंग मध्ये असते ती
होय, तसलं होतं.
हा हा हा.
बघा शूटिंग हात आहे का घरती?
आहे, फोटोत आहे बघायला.
फोटोत आहे.
फोटो दिसाय नाही, पाडलं काय?
हा, पाडलंय आता सगळं.
काढलं.
कशाला पाडायचं, आम्ही आलोच की शूटिंग करायला.
<laughs>
या तुम्ही कोल्हापूरला, तुला तुम्हाला शूटिंगची जागा लय मोठी दाखवतो चांगली.
दाखवता
होय.
होय.
हे आमच्या नवऱ्याला सांगा की
दे दनादन पिक्चर काढायला तिथे जाऊया.
दनादन
हा.
कशाच कोल्हापूरला येताय आणि काय?
ते मंदिर असेल की ते दनादन मधलं ते मंदिर
हा, आहे की.
नाही, ते शिवापूरच आहे ना?
आमचं रोज येतं कोल्हापूर सोलापूर
हनुमानाचं काय होतं वाटतं.
आहे की, हनुमानाचं मंदिर आहे की.
चालू आहे.
इकडं नवीन ह्याच्यात आहे ती.
होय, कोल्हापूर बी नवीन जुनं आहे का तिथं?
हा. होय.
मला वाटलं आमच्यातच लोटवाडी नवीन जुनी आहे.
<laughs>
ह्यांनी एका टायमाचं जेवण करून बसलेलं आहे बघा. का नुसतं पोह खाल्लेलं आहे?
अगं पो अगं पोहे खाल्ले अगं.
होय. अहो मी नुसतं चहा पिली ह्या पाहुण्यांच्या नादान ती बी.
<laughs> आता पुन्हा जेवण निवांत.
हा आता पुन्हा जेवायचं निवांत. पोह खाल्ला असतं पर ती पित होतंय मला व काय करायचं पुन्हा त्या गाडीत तुमच्या बसू द्यायचं नाही मला.
काय करायचं?
आपलं चहा थोडा पिली. किती आणलंय मटण?
मटण आणलंय साडेसातशेच.
म्हणजे ते धड किलो बी नाही ना अर्धा बी नाही.
किलोच्या वर आहे ग.
आई कसं किलो आहे? सहाशे.
सातशे वीस.
सातशे वीस.
सहाशे ऐंशी होतं, चाळीस रुपये महाग झाला अजून. हां
आटपाडीला गेलतो का डिगीजीला?
डिगनचीला.
सगळं बोलावं लागतं त्याला.
जे आहे आपलं बोलायचं खरं खरं. कुठं गेलत इचराय नको त्यांना का कुठं तिसरीकडेच गेलत?
ते सगळं कशाला जातं या? हा ही मागची कामं सरना ती.
नाही नवरा ध्यान ठेवावं लागतंय जरा हो.
<laughs>
नाही बायकोला बाकटीला सोडल्या हे नवरा बायकोला कुणी दुसरी कराय मोकळं.
अगं तर पोलिशीन मॅडम होती, म्हणलं चला जेवाय, मटण आहे, म्हणलं मटण खात नाही.
नाही म्हणले शा मटण खात नाही म्हणजे शाकाहारी चालतंय म्हणले आम्हाला.
कच्ची मॅडम होती त्या ह्याची होती काय?
ट्रॉफिक.
दुसरी एक आहे आटपाडी पोलीस स्टेशनची. म्हणलं या म्हणलं पुन्हा.
का म्हणलं ते आपण गेलेलो मॅडम.
थांबल्या होते तर गाडी अडवायसाठी.
तुमची अडवली का?
माझी कशाला अडवते ती?
त्यांची बुलेट फाटफाट करते म्हणून अडवाय पाहिजे तिला.
ह्यांनीच त्यांच्या पायावर गाडी घातली.
असली शैलेश असली शैलेश बसवाय परवानगी नाही या.
नाही, माझा ओरिजिनल आहे की.
होय फाटफाट करायचं होय.
हा फटफट नाही, माझा कुठं आवाज देते जास्त.
ते गावात काल कसलं वाजत होतं पुंगळ्या काढून.
ते पुंगळ्या काढल्या इलेक्शनला.
काय काय असं ना पण इलेक्शन चांगलं गाजला.
मग काय,
तुमच्याकडे आहे का नाही कधी मला?
आमच्याकडे होय, आमच्याकडे भरपूर गाजले इलेक्शन.
तुम्ही नाचाय गेला होता त्या वरात?
आम्ही नाचाय नाही, आम्हाला हुशार होतं.
तुम तुम्ही आता ओ ताय, तुम्ही आता डान्स करा.
हो.
<laughs>
तुम्हाला आता एकवीसशे रुपये चालू आहे इथं <laughs> महिना.
सरकार आलंय त्यांचं मी
पाहुण्याला अजून एक दुसरी बायको करून द्या.
लाडक्या बहिणी.
हा मग नंतर लय बायको करत.
नाही पैसे.
अहो अजून एक बायको करून द्या, म्हणजे एकवीस एकवीसशे बेचाळीस रुपये आपलं तुम्हाला.
होय.
महिन्याला चार हजार पाच हजार होते तर.
आ <laughs>
बघाय पोरगी दिव्या करून.
अजून एक घर बांधाय काढायला लागल मग.
होय, तेवढंच बांधणार आहे पुन्हा.
बघा इकीच्या पैशावर घर बांधाय काढलंय एक.
अहो उलट उलट दोन दोन बायका असल्या का सुख लागतं हो.
होय त्यांना तशी जनावर बी नाहीत की एकीला राखायला लावायला.
तुम्ही दोघं जावा बायको बघाय, पोरगी बघाय.
अरे काय एखादे काम करल.
हे जाते नाही कामाला आता.
काय करायचं?
नाही नाही, तुम्ही दुसरीला भरल्या धरल्या संसारात मिठाचं खडं टाका, एक नंबर आहे. हा
टाकायला लागते ते.
स्वतःच्या बी टाकून घेताय ते घेताय, दुसरीच्या बी टाकताय मी.
हा.
आज पत्र मी शांत होती, मी होती म्हणून.
होय होय, नाही तर काय केलं असतं.
माया सारखी काय माया जागी एका दुसरी असते का ताई सारखी बाई, कवा तुमचा भोंगा पाडला असता.
होय होय.
ताई दिराला सोडत नाही कची, त्या नवऱ्याला तर बाजूनच खात, नवरा तर बोलत बी नाही. बिना ऐकून भांडी घासते बाई, म्हणजे माझं इथं काय लावलंय.
नाही गरजेला लय मोठ गरजेला लय मोठी होती ती.
अगं दोन दोन बायका असल्यामुळे कसं असतंय, एखादं डोकं चोळा, एखादा हातपाय चोळायला.
आणि हात तुमचं का मोडले तुम्ही? तुमचं तुम्ही घ्यावा सोडून, दोन हात दिले देवानं.
अरे देवा, ह्या जल ह्या जन्मा ह्या जन्मातच तो आम्हाला हातपाय मोडा झाली, पुढच्या जन्मात कशी नगर रे बाबा ही बायको म्हणून.
नाही
दुसऱ्याच्या हात पायानं काम करायचे, स्वतःची कामं स्वतः करायची करा. ते आमच्या पुरीला माहित आहे बघा, ती म्हणते स्वतःची कामं स्वतः करायची.
काय करायची?
हा ती दोन नंबरची पोरगी
दादा तुम्ही काय ऐकू नका हो, जाऊ आपण बघायला.
होय
तुमचं ऐकतो आता.
हा.
आहे. आता बायकोचं ऐकून तुमची का बरबादी झाली का? आता त्यांचं ऐकून लय तुमचं चांगलं व्हायचं आहे. अहो बायको म्हणजे घरची लक्ष्मी असते. बायको हाय म्हणून घराला शोभा हाय. घराला कुणी कुत्र्याने बी खाल्लं नसतं,
नाही नाही, घराला काय कुलूप लागते ती पुन्हा.
मग कुलूपच लागते तिनं. तुम्ही जायचं कुठं म्हणल्यावर घराला कुलूपच लावून जाणार की, मार्ग बायको असती या.
मग बघ की ह्याच्यावर विचार कर, एक बायको असल्यावर किती चांगलं होतंय आणि दोन केल्यावर किती चांगलं होईल अजून.
चांगलं.
अहो दोन कशाला, मी म्हणते पन्नास बायका करा तुम्ही.
पन्नासला काय करायचं आहे, त्यांना आणून घालून.
बर जाऊ द्या, मी नको म्हणते ही तुम्हाला उगं वाटेल, पण कुठली बायको येते मला बघू द्या इथं. तिला फक्त माझं नाव सांगा, तिला घरी गेली तर गावठी पुनमचा सामना करायला लागल, मग ती येते का नाही फक्त सांगा तुम्ही इथं.
तू तू तुझं स्टॅम्पवर तुझी सही लिहून दे की.
तिला का टेम्पोवर द्यायचं, मला सहीच येत नाही.
मी आणलेल्या अं, दुसऱ्या नवऱ्याच्या बायकोला तिचा हातपाय चोळीन, तिला तिला रोज सक
हो शहाणा दिसता की आता बी हाय तर नवऱ्याचा चोळा आणि पुन्हा तिचा चोळा कंच्या देवानं सांगितलंय.
रोज तिचा रोज तिला भाकरी मटण कालवण करून घालीन.
म्हणजे ती पळतच येते या, ती पळतच येते, तिथं पाय चुळते म्हणल्यावर.
आयतं बसून खाईल मग.
तिला काय नेट आहे इथं. तिला भाकरी अजून मी करून घालायची.
बस करा, किती झाल्या बघा.
अहो खाऊया भाकरी आपण, अजून एखादी आणली तर तिला नको. आता तुमच्या दावत भाऊंची यायची आहे एक, आमची एक, आमच्या भाऊजीला एक
हाय.
करा, त्यांना करा आणि तुमच्यात हळद काढाय ना पहिल्यांदा बायकोने.
आणायची. तर मित्रांनो असं ते कोण येऊ नाही तर नाही, जरी हळद काढायचं असलं कुणाचं लगीन झालं असलं तर या, मटण बी आणलंय, मटण खात असलं तरच या, तसलं गोड बीड आम्हाला करायला येत नाही शीट करायला, या खायला. Bye bye.